हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला, आज आज आहे वार, आज काय वार आहे गड्या? बुधवार. बुधवार, आज एकोणतीस तारीख. आज बुधवार आहे, एकोणतीस तारीख आहे. आणि आज मस्त सकाळ सकाळ आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे बरं का. देवाची दिवाबत्ती पण झाली, ज्योतबत्ती पण झालेली आहे. कारण आज आहे ना इकडं आहे ना ऋषी झोपलाय बघा, रात्रपाळी करून आलाय. ह्या काय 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 हा, तर आहे ना आज आहे ना इकडं हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये हे मावस अमावस्या आहे ना, आमुष्याला लय मानतात. हा, इकडे म्हणतात की आमुष्याला लय मानतात बरं का, कारण आमचे पित्र महाराज असतात ना ह्यांचे, म्हणजे इकडचे, तर त्यांच्यासाठी आहे ना असं खीर चपातीचा असतं भोग असतो लावायचा. तुम्हाला दाखवलाय माझा एक व्हिडिओ आहे बघा, ह्याचा स्पेशल बनवलेला आहे मी, मागं खाली जाऊन बघा तुम्ही, त्यात असणार आहे व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे हे व्हिडिओ, मावस कशी काढतात. तर आज पण आहे ना, आज मोनी मावस आहे. आज मोनी मावस आहे. आज महाकुंभ मेळ्यामध्ये प्रयागराजमध्ये लय गर्दी, खूप गर्दी झाली असेल आज आंघोळीसाठी. तर आज काय आम्हाला पण जायचं होतं पण गेलो नाही बरं का, कारण थंडी कमी झाली आता, जरा जरा थंडी कमी झाली तर म्हणलं होतं जावं म्हणून, पण काय जाणं नाही झालं, कारण तिकडची गर्दी बघून लय गर्दी आहे. तर काय नाही, असं पण आम्ही जाऊन आंघोळ करून येऊ शकतो, कारण मावस आमुशाला जरा जास्त मानतात. कोणत्या पण आमुशाला जायचं ना आपलं आंघोळ करून यायचे, ते होतंय पवन, काय तसलं नाहीये, पण ह्या गर्दीमध्ये नाही जाऊ शकत, लय गर्दी आहे लय. तर चला, आज मावस आहे, अमावस्या आहे, आणि आज मा अमावस्याचं आहे ना मला बनवायची मस्तपैकी खीर चपाती, भोग लावायला लागतो ना आम्हाला त्याचा. तर सगळ्या घरांमध्ये आता इकडं हरियाणा पंजाबमध्ये ना प्रत्येक घरामध्ये आज आमुशाच्या, आज मोनी अमावस्या आहे म्हणून नाही बरं का, प्रत्येक आमुशाला खीर चपातीचा भोग लागतोच लागतो. इकडे तुम्ही हरियाणा साईडमध्ये आला ना, दिल्लीला दिल्लीला जरी आला ना, दिल्लीमध्ये सुद्धा आणि हरियाणा पंजाब हे तीन भागामध्ये मात्र आहेत ना, हर आमुशाला जर आमुशाला खीर चपातीचा भोग लागतो. तर मी पण बनवत असते, मी कवा टाकते कवा नाही टाकत. आपण आहे ना जेव्हा आपण बनवते ना, मी तुम्हाला आहे ना एखाद्या वेळेस असं असतंय ना की दाखवते. आज जरा महत्वाचं आहे, जरा मोनी अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे आज, तर मग म्हणलं दाखवा. नाही तर जर आमुशाला कवा कवा मी खीर बनवत असते, कवा कवा मी अशा रोट्या म्हणजे चपात्याच काढत असते, कवा बनवते मी कवा नाही बनवत, पण हा जर आमुशाला मात्र बनतच बनतं. खीर जरी नाही बनवली ना, जरी रोट्या त्याच्यावर तूप लावून त्याच्यावर थोडंसं साखर ठेवून आणि मग भोग लावावा लागतो, पण लावावाच लागतो. तर चला आता मी लय वाढायला लागले माझं बोलणं, तर ही थोडीशी माहिती दिली. आता मस्त ज्योतबत्ती झालेली आहे, आंघोळ पण झाली बघा मस्तपैकी माझी, आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. हा चला.
हा का, तर ज्योतबत्ती आपली झालेली आहे मस्तपैकी. आता भोग लाव भोगची तयारी करते मी. भोगसाठी मी हो का तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी किनकी. किनकी म्हणजे दिल्ली राईस नसतो का तुकडा, हा ते घेतलेला आहे बघा, ते घेतलेला आहे एक वाटी. आता आपल्याला बनवायची खीर. आता खीर मी ह्याच्यात बनवणार आहे. दूध पण आहे आणि अजून फ्रीज फ्रीजमध्ये पण एक मोठा तांब्या भरून ठेवलेला आहे. तर दूध पण मस्त आहे. आता मस्त खीर बनवते बघा मी. तर चला आता मस्तपैकी करूया आपण श्री गणेशा. आता हे एवढ्याच पाण्यात बरं का मस्तपैकी शिजवून घ्यायच्यात, गा असे गाळ शिजवून घ्यायचे तांदूळ. खीर बनवायची म्हणल्यावर खीर तुम्हाला थोडं थोडं दाखवते मी बघा. आता पाणी ठेवलंय. चला आता ह्या का एक वाटी तांदूळ टाकले मी शिजायला बरं का. आपल्याला बघा आता कशी प खीर बनवते मी, वाटून गाठून नाही. आता बघा कशी पद्धती हे खीरची इकडच्या. ज्या आमुशाला आपण जो भोग लावतो ना त्याची पद्धत वेगळी आहे, खीरच वेगळी बनती हे. तर चला आता मस्तपैकी दाखवते तुम्हाला भात. चांगला भात आहे ना फुटूस्तवर शिजवायचा आहे बघा. हा का असा मस्तपैकी चांगला फुटूस्तवर शिजून घ्यायचा. एक वाटी टाकलं होतं आणि छान आता मस्त दिसतोय का, चांगला फुटूस्तवर शिजलाय बघा आता हे. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये दूध टाकून घेणार आहे. पहिलं तर हे पहिलं पण ठेवलेलं होतं फ्रीजला लावूनच ठेवलं होतं. मला माहिती होतं ना की मावसला आपल्याला काढायचं आहे असं दुधातली खीर अशी बनवायची. मस्त प्रसादाला पण होती. आता हे पण दूध आहे. तर आता हे मस्त खीर बनवते बघा. बस आता एवढ्यात आहे ना अशी एवढी ठेवली बघा सगळी टाकली. तर आता ह्याच्यात पण शिजून घ्यायचा भात चांगला. ह्यो चांगला ह्यात एवढं एक जीव दोन्ही एक जीव नाही होत ना, तर मस्त शिजवत राहायचं. आणि शिजल्याच्या नंतर मग साखर टाकायची ह्याच्यात, तूप टाकायचं नंतर. दाखवते तुम्हाला. आता एकदा पाण्यात शिजवलं, आता एकदा दुधात शिजवते. हा चला आता परत दाखवते तुम्हाला पुढं. चला आता हे बघा दूध टाकल्याच्या नंतर हे दूध असं पाणी पाणी दिसतंय ना, म्हणजे दूध दूध दिसतंय. आणि हे वेगळं दिसतंय तांदूळ. हे बघा हे वेगळं आहे तांदूळ बघा, आहे का. आणि झाल्याच्या नंतर आहे ना जर शिजलं ना हे दोन्ही एक जीव झाला का नाही, मग असं होतंय का नाही, मग तुम्हाला तवा पण दाखवल मी. आता हे असं आहे.
अजून काय ह्याला दूध लागलेलं नाही, म्हणजे दोन्ही मिक्स झालेलं नाही अजून. झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवल मी आता. तर चला तुम्हाला दाखवलं होतं ना मी मस्त मगाशी, म्हणलं तांदूळ आणि दूध हे अजून काही एकत्र झाले नाहीत. आता दाखवते बघा कसं एकत्र झाले, दाखवते तुम्हाला. असं होते ही खीर तयार. ह्या का झाली का नाही, तर ह्याला म्हणतात खीर. ह्या का बघा बघा हाय का, वेगळं वेगळं नाही पडत ना, एक जीव होऊन पडायला लागले आता. झालं ना एक जीव. हा, तर ह्याला म्हणतात अशी ह्या का खीर. तर ही खीर झालेली आहे आपली, है ना. तर आता ह्यात साखर टाकायची. तयार झाली, मस्त तयार झाली खीर. ह्या का अगदी बघा, अशी खीर करून बघा, एक नंबर लागते. आणि भोग भोगसाठी आम्हाला अशीच बनवावं लागते इकडे खीर. ह्या का तर ही खीर तयार झालेली आहे. हा, आणि आता मी टाकते त्यात साखर आणि तूप. तर चला अशी खीर बघा तुम्ही एकदा बनवून. ह्या मी साखर टाकते कारण खीर तयार झालेली आहे. आता फक्त साखर टाकायची, एक एकच मिनिट दोन मिनिटं हलवायचं आणि लगेच खाली काढून घेणार आहे. आता ही साखर ह्या अशी हलवते, चांगली विरघळते मस्त. ह्या का ही अशी खीर तयार झालेली बघा, एक नंबर खीर बनली आहे. हा अशी. आता ह्याच्यात मी तूप टाकते, ह्याच्यात तूप. तर आता ही खीर मी अशी झालेली आहे तयार. आता रोहनला ऋषीला उठवते, मस्त एक दोन रोट्या बनवते, कारण एक रोटी भोग लावायसाठी अमावस्येची आणि एक रोटी गाय गायसाठी गायला गायसाठी एक गायला द्यायची आणि एक भोग लावायचा. तर अशा दोन रोट्या बनवायच्यात आता मला. तर आता खीर तर झालेली आहे बघा आपली. हां, आता मी बनवते मस्तपैकी रोट्या. ह्यातच गेल्या हो का, आहे का. चला आता जाऊ द्या, मस्तपैकी आता हे झालेलं आहे. आता बनवते रोट्या. चला आता हो का मस्त खीर बनवली हं, आणि रोट्याचं पीठ मळून घेतलंय. आता भाजी पण बनवायची बरं का, पण आता नंतर, पहिलं तर मी कारण टाईम व्हायला लागलाय, कारण हे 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 गोसा आहे ना, हे गोसा आहे, गोसा म्हणजे गौरी आहे, गौरी असते ना, ते गौरीचं आता चूल काय आज पेटवली नाही बरं का मी, पाणी इथं घरातच गरम केलं हिटरला, तर त्याच्यामुळं आता ही गौरी अशी ठेवली जाळायला, कारण ह्याच्यावरच आता आम्हाला दादा ते असतं ना, ह्याच्यावर दोख मारायची, म्हणजे ह्यात असं दाखवते तुम्हाला थोडं थोडं. आता लागलंय व्हायला. आता मी घेते रोट्या बनवून. रोहन ऋषीला उठवलंय, तो गेलाय आंघोळ करायला. तर घेते आता रोट्या बनवून. हे ह्या गॅसवर ठेवते आता, असं ह्या गॅसवर ठेवलं ना, आणि इकडं मला रोट्या बनवायच्यात खरं तर. रोट्या बनवल्या म्हणजे ना मस्तपैकी. चला आता मस्त खीर तर झालेलीच आहे आपली. खीर बनवली, आता रोट्या घेते बनवून. म्हणजे एक गायची, एक इथं मावस आज आमुषा आहे त्याची, आणि आपलं मंदिरमध्ये हेच दोन रोट्या हे जरुरी आहेत बनवायच्या लय. तर ह्या रोट्या अशा मस्त हे काहीतरी पवित्र शुद्ध म्हणजे काहीतरी वेगळं दाखवलं जरा थोडंसं. आता जे आहे जे समोर आहे ते तर दिसतंच आहे तुम्हाला. करायचं मलाच आहे. स्वयंपाकाचं पण आहे गोंधळ बरं का, पण आता स्वयंपाकाचं काय करणार नाहीये. करल म्हणा भाजी, कारण रिशू जेवल सुद्धा आता उठलाय तर तो सुद्धा जेवण करूनच आंघोळ लागलाय करायला. तर मग म्हणलं मी घ्यावं रोट्या बनवून. तर ह्या अशा रोट्या लागलेल्या आहे बघा बनवायला. हम्म आणि हे गोसा पण लागलेला इथं म्हणजे गौरीचं. आणि खीर पण झालेलीच आहे बघा मस्तपैकी है ना. तर दाखवते तुम्हाला आता. तर चला हे बघा असं मस्तपैकी खीर, हे बघा अशी खीर काढली ह्यातली, आणि इथं आणि एक रोटी ह्यातली अशी. हे बघा हे झालं आपलं भोग. चम्मचलेले रेशू. हे बघा हे अशी मस्तपैकी. थांब फोटो काढते रे. हा घे आता. हे अशी आपली भोगची झाली बघा. आणि हे आहे खीर. खीर बघितली ना कशी झाली? हा खीरचा नाद नाही करायचा. हे बघा, हे बघा ही आहे आपली मस्तपैकी खीर तांदळाची. तर आता हे झाकून ठेवते. मंदिरात झालंय बरं का आपलं. हा मंदिरात पहिला भोग लावला. ह्या बघा मंदिरातलं भोग लावला आता. आणि ह्या बघा खाली अशी एक छोटीशी कशी असते ना, थांबा मी दाखवते पुढं सरून थोडंसं दाखवायचा प्रयत्न करते मी. हे बघा हे तर आपल्या मंदिरचा भोग लागलेला आहे. आणि हे तर आता एक गायची चपाती बाहेर रोटी. आणि हा हे बघा असं आहे ना एक छोटंसं हे काय असतं माहितीये का, गौरी. गौरी म्हणजे एक छोटासा हवन समजा, छोटासा हवन प्रकार, हवनचा प्रकार लावा. तर हे असं करत्यात. आणि हे ह्याला आहे ना आहुती म्हणजे हवन म्हणजे ना ती खीर आणि ही रोटी हिथं भोग असा लावायचा हो का असा, हो का ऋषी लावतोय ना असा, असं इथं भोग लावायचा आणि मस्तपैकी धोक मारायचे. धोक म्हणजे एक जर आमुशाला असतं बरं का हे आमचं, हा जर आमुशाला असतं असं.
पाया.
हे का आता ऋषी लावायला लागलाय भोग, कारण जे घरात थोरलं पोरग असतं ना त्यानेच करायचं. चला दादा घ्या, चला हे आमच्या पित्राचं असतंय बरं का, जर आमुशाला असं पित्र काढायचं असतात ना तर हे असं असतं. हो का आला बघा ह्यांचा दादा. दादा म्हणजे ह्यांचे पित्र असतात ना पुराणे जमा काय म्हणतात ते, आपण नस काय सांगू आता, आपण कसं पित्र काय कनागत काय म्हणतात ते श्राद्ध काढत असतं तसं हर जर महिन्यात असं हो का आलाय बघा मस्त पैकी लागला ऋषी पाया पडायला. त्याचा दादा आला ना. तर आमचे पूर्वज जे असतात ना पूर्वज, त्यांच्यासाठी जर महिन्याला असं काढावं लागतं आम्हाला आमोशाला. काय सांग तू, तू पण काहीतरी माहिती दे की ऋषू.
काय माहिती तर दिली सगळी.
हा ह्यांचे पूर्वज आहेत ना ते आलेत आता इथं.
हम्म.
आता मी पण दोख मारती, धर जरा मला पण घेऊ दे. तर माझ्याकडे दाखव.
हम्म.
हा आम्हाला आहे ना त्यांच्या पुढे हो का अशी करून आणि मग डोक मारायला लागते हो का अशी अशी ही अशी डोक मारायला लागते है ना. तर हे असं असतंय. तर कुणाकुणाची प्रथा वेगळी, कुणाकुणाची प्रथा वेगळी. आजच्याला मला वाटतंय मी एवढंच करते है ना, एवढंच आता इथंच व्हिडिओ थांबवती. रिशू जेवायला देऊ काय तुला संगच?
नाही.
अरे जेवण करून इथं बाहेर बसूनच जेवण कर. हा इकडे बघ, का नको
खीर खीर खा म्हणून.
खीर तर खाणारच आहे, मग थोडंसं तिखट पण कर ना तोंड. चला मी जेवाय. चला आता ह्या का हे आहे ना के हे फ्लावर मटर आणि आलू आलू आता ही तीन मिक्स भाजी बनवणार आहे. पण बाकी चला ऋषीला पहिलं तर जेवायला वाढून देते मी. हे का जेवणामध्ये काय दाखवते पहिले तुम्हाला, काय ह्या <laughs> बटाट्याची भाजी आहे खीर आहे आणि हे काय खीर आणि रोटी घे लावून. चला, मंदिरचं पण झालेलं आहे आपलं छानपैकी. हं, आता त्याला जेवायला देते. जेवण देऊन आता मला लई काम आहेत अजून, कारण सकाळ सकाळ मी पहिले आहे ना इथूनच सुरुवात म्हणलं जाऊ द्या का, भांडे पण घासायच्यात. आणि मस्त खाटमध्ये ऊन पडलेलं आहे. रिशू, काय चाललंय तुझं?
पाणी देऊ.
पाणी वर जाऊन दे की, इथूनच देतो. चाललंय त्याचं पाणी दे. बघा, पाणी द्यायचं सूर्याला. सूर्य निघलाय ना, छान पाणी देतोय. दो धरती बेचूच करा करे, धरतीला पण पाया पडावं लागतात ना. तर हे तुझं जेवण, आजचं जेवण रिशूचं बघा असं आहे. आज मस्त खीर खाणार आहे, खीर खीर. या तुम्ही सुद्धा, तुम्हाला पण चालते की. आ जा ना.
आ गया ना.
बैठ.
तू भी बैठ जा.
मैंने तो खा रखी रोटी.
बैठ जा मम्मी.
अरे मी जेवण केलं रिशू.
नाही केलं.
काय बाबा, मम्मी बैठ जा म्हणतोय.
मैं रोटी ना खाऊं मम्मी.
अरे खा.
ना. मैं खीर खीर खाऊंगा बस.
नखरे नाहीत. खीर नाही, रोटी बी खाली. चरचरा मुकरणार तिखट पण पाहिजे ना. गोड गोड कसं काय चांगलं लागतं, थोडस तिखट पण पाहिजे ना.